सह्याद्री प्रतिष्ठान आणि रेड स्वस्तिक SANGLI आयोजित अंधांची मॅरेथॉन, जिद्दीच्या धावाला महाराष्ट्राचा सलाम. सह्याद्री प्रतिष्ठान SANGLI आयोजित अंध मुलांची मॅरेथॉन स्पर्धा ही महाराष्ट्रातील अंध व्यक्तींसाठी आयोजित केली जा केलेली पहिली अभूतपूर्व मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. या स्पर्धेच्या माध्यमातून दृष्टी नसलेल्या पण असामान्य जिद्द असलेल्या या मुलांचे साहस आणि आत्मविश्वास पूर्ण महारा संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळाले आणि ही स्पर्धा आज रविवारी SANGLI येथे आयोजित करण्यात आली होती. अंधांची जिद्द महाराष्ट्राचे प्रेरणास्त्रोत. अंध असूनही या मुलांमध्ये अनेक विशेष कौशल्ये दडलेली आहेत. त्यांची तीव्र श्रवणशक्ती, कमालीचा आत्मविश्वास, कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याची अफाट जिद्द हीच या मॅरेथॉनची खरी ऊर्जा आहे. दृष्टीच्या कमतरता असूनही ते धावण्याच्या स्पर्धेत सहभागी झाले आणि हेच त्यांचे असामान्यत्व साहस दर्शवते. हा केवळ खेळ नाही, हा जिद्दीचा उत्सव असल्याचं मानलं जात आहे. तमाम सांगलीकरांना या अभूतपूर्व क्षणाचे साथीदार झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी सांगलीकर मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या अंध मुलांच्या आत्मविश्वासाला, त्यांच्या धावण्याच्या तीव्र इच्छेला, त्यांच्या अपार जिद्दीला टाळ्यांच्या गजरात प्रोत्साहन दिले. Bureau report, S B N Marathi, Sangli.